मधून विश्वजीत कदमांना लोकसभेची उमेदवारी देत काँग्रेसनं कलमाडींना डावलण्याची जोखीम घेतलेली आहे. लोकसभेचं तिकीट नाकारलेल्या कलमाडींनी उपद्रव मूल्य दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे विश्वजीत कदमांना विरोधकांपेक्षा पक्षांतर्गत गटबाजीला तोंड द्यावं लागतंय. पतंगराव कदमांनी राजकीय वजन वापरून विश्वजीत कदमांना पुण्यातून उमेदवारी मिळवली. मात्र पुण्यातले स्ट्रॉंग मॅन असलेल्या कलमाडींच्या बंडाला विश्वजीत कदमांना तोंड द्यावं लागतंय. आमदार मोहन जोशी तसंच आमदार विनायक निम्हणांशी स्पर्धा करत त्यांनीही उमेदवारी मिळवली आहे. त्यामुळे त्यांच्याही नाराजीला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळेच ज्युनियर कदमांची धाकधूक वाढली आहे.
निवडणुकीचा उमेदवारीचा निकष ठरवताना हा अधिकार पक्षश्रेष्ठींकडे आहे, लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन. आणि मला असं वाटतं की इथे मतभेद असू शकतात, पण जेव्हा लढाई येते निवडणुकीची तेव्हा सगळे एक विचाराने एक दिलाने हे एकत्रित येऊन आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींच्या नेतृत्वाखाली लढाईला सामोरे जातात.
विश्वजीत कदमांसाठी जमेची बाजू म्हणजे राष्ट्रवादीचे नेते त्यांच्या बाजूने आहेत. कलमाडींचे विरोधक असलेले अजित पवारही विश्वजीत कदमांसाठी फिल्डिंग लावतायत, तर शरद पवारही त्यांची बाजू मांडतायत.
आज विश्वजीतच्या नावानं एक तरुण कार्यकर्ता आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. महाराष्ट्राच्या युवकांचा तो अध्यक्ष आहे. मोठ्या मताने आपण त्यांना विजयी करू. माझी खात्री आहे की नवीन नेतृत्वाची फळी तयार झाल्याशिवाय राहणार नाही.
पुण्याच्या राजकारणामध्ये नवखे असलेले विश्वजीत कदमांचा कस लागेल असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय.
विश्वजित कदम यांना पुण्यातले उमेदवार असं इथले काँग्रेसजन मानतच नाहीत. त्यामुळे एक प्रकारचे बाहेरचा उमेदवार आमच्यावर लादला गेलेला आहे असं काँग्रेस जनांना वाटतंय.
पुण्यातून भाजपा आणि मनसेला टक्कर देण्यासाठी काँग्रेसनं नव्या दमाचा चेहरा पुढे आणलाय. मात्र पुणेकर त्याला कसा प्रतिसाद देतायत त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Sachin Jadhav, T V nine, Pune.